आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
महाविकास आघाडीच्या वतीने आता बंदऐवजी निषेध करण्यात येणार. बदलापूरमध्ये घडलेल्या अमानवीय घटनेला उद्देशून महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंद पुकारण्यात आला होता, परंतु कोर्टाने दिलेल्या आदेशावरून बंद करता येणार नाही.
जनआक्रोश म्हणून
महाराष्ट्रभर उद्या प्रत्येक शहरामध्ये हातात काळे झेंडे घेऊन जाहीर निषेध करण्यात येणार आहे. याच कारणाने सांगली जिल्हा तालुका खानापूर विटे शहरामध्ये राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, उबाठाचे सांगली जिल्हा अध्यक्ष व तालुका पातळीवरील काँग्रेसचे पदाधिकारी यांच्याकडून पत्रकार परिषद घेण्यात आली होती. STAR ONE NEWS vartman.
सत्तेच्या खुर्च्या सोडायला तयार नाहीत. या सगळ्यांनी सत्तेच्या खुर्च्या सोडायला पाहिजेत. ते बेजबाबदार गृहमंत्री आहेत, त्यांनी पहिल्यांदा राजीनामा दिला पाहिजे. या तालुक्यातील आणि या विटे शहरातील सर्व व्यापाऱ्यांना आणि दुकानदारांना, सर्व व्यापारी असोसिएशनना, कॉलेजना, शाळांना मी काँग्रेस पक्षामार्फत विनंती करतो की या अनानुष झालेल्या घटने, बदलापूरमध्ये झालेल्या अमानुष घटनेबद्दल आपण सहकार्य करून बंद करून आम्हाला सहकार्य करावे एवढी विनंती करतो.
कोल्हापूर, अकोला आणि महाराष्ट्रामध्ये झालेल्या निषेधार्ह सर्व लहान मुली असतील, महिला यांच्याविषयी झालेल्या घटनेचा निषेध म्हणून उद्या महाराष्ट्र बंद करायचा निर्णय घेतलेला आहे. <clears throat> Rashtrawadi Congress Sharad Pawar यांच्या वतीनं या बंदला पूर्ण पाठिंबा, आम्ही सर्व सक्रियपणानं या बंदमध्ये सहभागी होणार आहे आणि या सगळ्या प्रकारांचा निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो.
शिवरायांचा महाराष्ट्र, आपल्या महाराजांना परस्त्री ही माते समान. महाराज त्यांच्या दरबारात कुठली सुंदर जरी स्त्री आली तर तुझी ओटी भरून तू जा आई असं म्हणायचं. पण आज महाराजांच्याच महाराष्ट्राची या सरकारने काय अवस्था करून ठेवली तुम्ही बघा. ह्या सगळ्याला गृह खातं जबाबदार आहे. आज मुली बाहेर पडताना खरं तर त्यांना त्यांच्या बॅगमध्ये चाकू देण्याचीच गरज आहे. पुढं कुठला नराधम असला तरी त्याला डायरेक्टच हे करायचं, पाडायचं. आणि बदलापूरमध्ये झालेली घटना असेल, परत कोलकातामध्ये झालेली घटना असेल, याचा मी युवती राष्ट्रवादी काँग्रेसकडून जाहीर निषेध करते. आणि गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही खरंच भानावर या, कारण तुम्हाला स्वतःलाही लेक आहे आणि बाकीच्या आई वडिलांचा विचार करा ज्यांना लेकीबाळी आहे.
उद्या 24 ऑगस्ट रोजी बदलापूर, कोल्हापूर, अकोला, पुणे, महाराष्ट्रात इतर ठिकाणी जे जे अल्पवयीन मुलींच्यावर अत्याचार झालेले आहेत त्या घटनेच्या निषेधार्थ एक माणुसकी म्हणून महाराष्ट्र बंदची हाक महाविकास आघाडीच्या वतीनं आमच्या महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी दिलेली आहे. त्या पार्श्वभूमीवर आज महाविकास आघाडीची बैठक आमची झाली. काल सांगली येथे सर्वच महाविकास आघाडी आणि त्याच्याबरोबर असलेले घटक पक्ष त्यांची मिटिंग झाली आणि सांगली जिल्हा बंदचे आम्ही आवाहन त्या ठिकाणी केले होते. अशा घटनेच्या निषेधार्थ कुणीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे, कुणीतरी बाहेर यायला पाहिजे म्हणून सर्वसामान्य जनतेनं पक्ष न पाहता, पार्टी न पाहता ही घटना मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. आज या राज्यामध्ये महिला सुरक्षित नाहीत, मुलीबाळी सुरक्षित नाहीत. शाळेसारख्या पवित्र ठिकाणी जिथं आपण आपल्या मुलामुलींना त्यांचं आयुष्य घडवण्यासाठी ज्या विश्वासानं आपण त्या ठिकाणी शाळेमध्ये पाठवतो आणि अशा शाळा जर सुरक्षित नसतील तर मला वाटते या राज्याच्या राज्यकर्त्यांना पदावर राहण्याचा नैतिक अधिकार नाही. खरं तर मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे नैतिकता स्वीकारून. मुळात त्यांना नैतिकता नाहीच, परंतु मुख्यमंत्री जर अशा वेळेला म्हणत असतील की विरोधकांनी हे राजकारण केलंय, ही घटना म्हणावी तेवढी महत्वाची नाही, असं ज्या वेळेला या राज्याचा मुख्यमंत्री म्हणतो त्यावेळेला खरं तर लोकांनी यांच्या विरोधामध्ये मंत्रालयावर खरं तर मोर्चा काढून त्यांना मंत्रालयातनं बाहेर काढून जोड्यानं मारलं पाहिजे. एवढ्या संवेदनशील विषयामध्ये आपण अशा पद्धतीनं हा विरोधकांचा कट आहे, लाडकी बहीण योजनेचे पोस्टर्स का दाखवले? अहो, ते सर्वसामान्य लोकांची प्रतिक्रिया आहे की तुम्ही लाडकी बहिणीचे पैसे द्यायचे राहू दे, अगोदर आमच्या लाडक्या बहिणीला सुरक्षित करा. आम्हाला पैसे नको, आम्हाला सुरक्षिततेची हमी पाहिजे. जो नराधम आमच्या इज्जतीवर हात घालतोय, आमच्या मुलीबाळींच्या इज्जतीवर हात घालतोय, त्या नराधमाला फाशी देण्याची भूमिका तुम्ही घ्या, फास्ट ट्रॅकवर चालवा. मला आश्चर्य वाटतं की जी शाळेमध्ये बदलापूरच्या घटना घडली ती शाळा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची आहे आणि त्यावर सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना नेमलंय.
हे सगळ्यात मोठं हास्यास्पद आहे की जे उज्ज्वल निकम भारतीय जनता पार्टीचे खासदारकीचे उमेदवार होते, जे उज्ज्वल निकम भारतीय जनता पार्टीचे राज्याचे आता प्रवक्ते आहेत, त्याच उज्ज्वल निकमांना खऱ्या अर्थाने ही केस लढायची संधी दिली. आमचा या गोष्टीला विरोध आहे आणि म्हणून उद्या आम्ही प्रशासनाकडे मागणी करणार आहे की उज्ज्वल निकमांच्याकडून ती केस काढून घ्यावी आणि खऱ्या अर्थानं निष्पक्ष काम करणाऱ्या एका चांगल्या वकिलाला ही केस सोपवण्यात यावी, जेणेकरून त्या किंवा त्या ठिकाणी त्या मुलीचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला त्याला 5 दिवसाची पोलीस कोठडी, ज्या लोकांनी आंदोलन केलं त्यांना 15 दिवसाची पोलीस कोठडी. म्हणजे 2014ला भारतीय जनता पार्टीची जाहिरात येत होती, आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. आता तोच प्रश्न भारतीय जनता पार्टीला विचारण्याची वेळ आली आहे, कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र आमचा. आज 3-4 वर्षाच्या लहान चिमुकल्या शाळेमध्ये जात आहेत, शिकायला जात आहेत. काही लोक म्हणतात की गुड टच बॅड टच शिकवण्याऐवजी त्यांना प्रशिक्षण द्या, जुडो असेल, कराटे असेल किंवा काय असेल. अहो त्या बाळांना कळतंय काय? 3, 4, 5 वर्षाचं आयुष्य त्यात कळतंय काय, चांगलं काय वाईट काय त्यांना कळण्यासारखं नाही. आज चांगल्या चांगल्या वयात आलेल्या महिलांना सुद्धा काही कळत नाही आपण कसं फसवलं जातोय, त्या तर लहान लहान बाळा आहेत. आणि म्हणून आमची मागणी आहे की सांगली जिल्ह्यातल्या प्रत्येक शाळेच्या वॉशरूम जवळ शौचालयाची व्यवस्था, जिथं बाथरूम आहे तिथं एक महिला शिपाई हा कंपल्सरी ठेवलाच पाहिजे. दुसरी मागणी आमची आहे की ज्या स्कूल बस आहेत जिथं मुलांना पिकअप केलं जातं आणि शाळेपर्यंत आणलं, वाहतूक करून आणलं जातं, त्या प्रत्येक गाडीमध्ये एक महिला शिपाई असो किंवा एखादी शिक्षिका असो, कंपल्सरी त्या बसमध्ये, त्या रिक्षामध्ये, त्या गाडीमध्ये कंपल्सरी असलीच पाहिजे. दुसरी गोष्ट, प्रत्येक शाळेमध्ये आणि शाळेच्या परिसरामध्ये CCTV त्या ठिकाणी लावलंच गेलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, पकडून त्या ठिकाणी जाग्यावर त्याचा शिरच्छेद करायचा, अशा पद्धतीचा कडक कायदा या भारतामध्ये ज्या ठिकाणी 56 इंचाची छाती म्हणून सांगणारे मोदी आहेत, त्या मोदींनी आता आपल्या देशातल्या मुलीबाळी संरक्षित करण्यासाठी अशा पद्धतीचा जिहादी कायदा त्या ठिकाणी संसदेमध्ये आणावा, तो पारित करावा. सगळे पक्ष तुम्हाला त्या ठिकाणी सहकार्य करतील आणि जो पक्ष सहकार्य करणार नाही तो त्या पक्षाला या देशातल्या जनतेनं खड्यासारखं वेचून बाजूला करावं, असं आमचं आव्हान आहे. आणि म्हणून महाविकास आघाडी ही निमित्त आहे. हा उठाव खरं तर सर्वसामान्य जनतेमध्ये आहे, सर्वसामान्य जनतेमध्ये प्रचंड चीड आहे आणि मग कुणीतरी उठाव केला पाहिजे. म्हणून महाविकास आघाडीच्या वतीनं पुढाकार घेऊन आम्ही उद्या एक दिवसाचं दुपारी 2 वाजेपर्यंत सांगली जिल्हा विटा खानापूर तालुका बंद करण्याचं आवाहन किराणा माल व्यापारी असू देत, भेळ गाडीवाली व्यापारी असू देत, ज्वेलर्स असोसिएशन असू देत, कापड व्यापारी असू देत, मोबाईल दुकानवाले असू देत, सलून असू देत, फळ मार्केटवाले असू देत, भाजीपालावाला असू देत, जे सर्व असोसिएशन आहेत व्यापाऱ्यांचे व्यवसायानिमित्त, त्या सर्व लोकांना आम्ही पर्सनली फोन करून विनंती केलेली आहे आणि सगळ्या खानापूर तालुक्यातील जनतेला आम्ही आवाहन करतो, उद्याचा बंद, या बंदमध्ये कुठल्याही पक्षाचा झेंडा दिसणार नाही. तिथं फक्त निषेधाचा एकच काळा झेंडा असेल. प्रत्येकानं आपल्या दंडाला काळी फीत लावून या ठिकाणी उद्याच्या बंदमध्ये निषेध व्यक्त करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ सकाळी 9 वाजता आपण या घटनेचा निषेध करण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे, अशा पद्धतीची विनंती खानापूर तालुक्यातील विटा शहरातील सर्व नागरिकांना, सर्व व्यापाऱ्यांना, सर्व महिलांना, आम्ही सर्व शाळा कॉलेजेस सगळ्यांना पत्र देतोय. आपण एक दिवस उद्या शाळा बंद करून या आपल्या बंदमध्ये, या निषेधामध्ये आपण सामील व्हावं आणि झालेल्या घटनेचा निषेध त्या ठिकाणी आपण व्यक्त करून या बंदमध्ये सहभागी व्हा, अशी मी विनंती करतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.